का टोल नाक्यावरती प्रकार घडलेला आहे आणि काय इलेक्ट्रॉनिक वाहनांबद्दलचा जी आर आहे?
अ, वास्तविक पाहता सरकारचे एक धोरणात्मक निर्णय घेतलेला होता की अ, इलेक्ट्रिक वाहनं जास्तीत जास्त लोकांनी वापरावी, कारण की प्रदूषणावर नियंत्रण बसेल, ग्रीन ग्रीनरी त्या हिशोबाने त्यांचं धोरण आणि चांगला धोरण आहे. आम्ही सरकारच्या त्या धोरणाबद्दल स्वागत करतो. आणि ह्या हेतूने लोक जनतेने आज अ, पेट्रोल डिझेलच्या वाहनांपेक्षा जवळजवळ डबल किमतीचे असलेले वाहन इलेक्ट्रिक वाहन लोक खरेदी करतात, कारण पर्यावरणाला पोषक असलेले वाहन असल्यामुळे लोक खरेदी करतात. आणि असं असताना लोक इलेक्ट्रिक वाहन खरेदी केल्यानंतर स्वतः माझ्यावरचा घडलेला मी प्रसंग सांगतो. माझ्या आम्ही शिर्डी इथे जात असताना तेवीस तारखेला शासनाचा जी आर निघालेला आहे. त्या जी आरमध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे उल्लेख आहे की इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी शासनातर्फे सर्व इलेक्ट्रिक वाहनांना तीन सध्या समृद्धी महामार्ग, अटल सेतू आणि पुणे एक मुंबई पुणे एक्सप्रेस या तीन वाहनांना शंभर टक्के टोल माफी दिलेली आहे. त्या प्रकारचा जी आर शासनाने तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी डिक्लेअर केलेला आहे. असं असताना आम्ही चोवीस तारखेला जात असताना आम्हाला चोवीस तारखेला रात्री शिर्डी येथे उतरताना एक्झिटवर आम्हाला गाडी थांबवली. थांबवल्यानंतर आमच्याकडे जेव्हा आम्ही फॅमिली जातो तेव्हा फॅमिली झाले जात असताना आम्हाला साहजिकच आम्हाला काही मर्यादा असतात बोलणं चालणं, आणि त्या तिथे त्या टोलवाल्यांनी, कारण तिथे असलेली जी लोक आहेत ते एकदम गुंड प्रवृत्तीची लोक आहेत आणि त्यांनी इतकी हुज्जत घेतली का आम्हाला नाविलाज असतो पोलीस स्टेशनलाही फोन केला वन डबल झिरोला, आणि पोलीस जवळजवळ पोलिसांचं पण मला तक्रार आहे की एक दीड तासानंतर आले आणि पोलीस आल्यानंतर जसे का त्या लोकांचे बांधलेलीच लोक आहेत असंच पोलिसांचं वागणं होतं. इतकं होऊनही आम्हाला त्या टोल नाक्यावर टोल न भरल्यामुळं आम्हाला तिथे डबल टोल भरावा लागला. त्याच्यानंतर त्यांच्याशी आम्ही एक हुज्जत घातली का बाबा टोलचा जी आर निघालेला आहे, आम्ही ओरडून सांगतो पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा लक्ष दिला नाही. पुन्हा दुसऱ्या दिवशी दर्शन घेतल्यानंतर आम्ही जी आरची झेरॉक्स घेतली आणि त्यांना दाखवली, हा जी आर आहे. ते सांगता आम्ही या जी आरला मानत नाही, आमच्या कार्यालयात हा असा कुठलाही जी आर उपलब्ध झालेला नाही. मला एक समजत नाही, भारताचा संविधान हे सांगतो का एखादा कायदा झाल्यानंतर तो संपूर्ण देशाला माहीत आहे हे गृहीत धरून त्याचा अंमलबजावणी होतो, आणि एखादी अंमलबजावणी होत नसेल तर त्याच्यासाठी करता आपण पोलीस स्टेशनला जातो. पण हे लोक धडधाकट बिंदास बोलतात का आम्हाला काहीच माहीत नाही, जी आर दिल्यानंतर काही फेकून दिला. मी त्याच्याच बाबत मुख्यमंत्री साहेबा साहेबांना आणि आमच्या उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब, नितीन गडकरी साहेब यांना मी विनंती करतो, आपण नुसते घोषणा करून किंवा जी घोषणा करून होत नाही, तुम्ही जी आर कार्ड काढूनही जर ते प्रशासन जर मान्य करत नसेल तर प्रशासन म्हणजे ते टोलनाके टोलनाकेवाले मान्य करत नसेल तर ह्या हा स्पष्टपणे असा होतो की हा सामान्य जनतेकडनं खंडणी वसुलीचा गुन्हा होतो. मी तर विनंती करतो की ह्या लोकांनी, जे आता माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी फेसबुकला टाकलेले आहे, ह्या लोकांना खंडणीचा गुन्हा दाखल करा, कारण हे दोन माणसांना फसवतात. एक म्हणजे आमच्या तसं बघितलं तर प्रा एक जनहिताच्या दृष्टीने जे लोकप्रतिनिधी आहेत ते लोकांना प्रोत्साहन करण्यासाठी जेव्हा एखादी स्कीम डिक्लेअर करतात का तुम्ही इलेक्ट्रिक वाहनं करा, पर्यावरणाला पोषक आहे, आणि लोक डबल किमतीने ती इलेक्ट्रिक वाहन खरेदी करतात आणि त्याच्यानंतर गेल्यानंतर तिथे पुन्हा तोच विषय आल्यानंतर डबल टोल द्यायला लागतो. अतिशय ते दुःखदायी गोष्ट आहे आणि ह्या गोष्टी होऊ नये. मी सर्व प्रशासनाला विनंती करतो की त्वरित प्रत्येक टोल नाक्यावर एक बॅनर लावा, इलेक्ट्रिक वाहनांसाठी टोल नाका फ्री आहे, टोल नाक्यावर कुठलाही चार्ज घेतला जाणार नाही आणि त्याच्यासाठी वेगळी मार्गनिका तुम्ही प्रत्येक लाईनच वेगळी ठेवा का जेणेकरून एका कारण टोल ज्याला फ्री आहे तो तो हे पास काही घेत नाही, टोल पासचाच एका मग त्याला डबल भरावा लागतो आणि मी भरलेल्या माझ्याकडे पावत्या आहेत. तर मी विनंती करतो शासनाला की आपण याच्यावर त्वरित अंमलबजावणी करावी.